श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ गुरु आपल्याला अंतिम सुख दाखवितात एक लहान मुलगा एका विहिरीजवळ उभा होता त्याची एक वस्तू हात पडली होती ती काढण्यासाठी मी आत उडी मारतो असे तो म्हणू लागला त्यावर तिथे होता तो एक मनुष्य म्हणाला तू असे करू नको आत पडून बुडून जाशील तरी पण तो ऐके ना एवढ्यात त्याचा बाप तिथे आला त्यानेही मुलाला पुष्कळ सांगून पाहिले पण तो ऐके ना मग त्या मुलाला बापाने धाक दाखवून आणि मार देऊन घरात नेले आता मुलांना मारले म्हणून तुम्ही बापाला दोष द्याल का एकुलता एक मुलगा करून झालेला त्याला जाऊ दिले असते तर काय झाले असते असे म्हणाल का नाही ना तर मग गुरु तरी काय करीत असतो आपण विषय मागत असतो आणि ते दिले तर आपण त्यात बुडून मरू हे त्याला माहिती असते म्हणून तो आपल्याला त्यातून वाचवण्यासाठी चार गोष्टी सांगून पाहतो आपण तेही ना ऐकले तर तो आपत्ती वगैरे आणून धाक दाखवतो आपण त्याबद्दल रडत असतो तरी तो आपल्याला त्यातून वर उडीतच असतो आपण तर चांगले शिकले सवरलेले त्या मुलाप्रमाणे अज्ञान नसून चांगले वयस्कर तरी सुद्धा आपल्याला विषयात उडी घ्यावीशी वाटते गुरुने सांगितले लग्न करू नकोस तर आपण लग्न कधी होईल म्हणून त्याच्या पाठीस लागत असतो आणि शेवटी तर गुरुला समजतच नाही असे म्हणण्यापर्यंत आपली मजल जाते सध्या दिसते तेच सुख आपण खरे असे मानित असतो आणि अंतिम सुख काय हे गुरुला कळत असते म्हणून तो सध्या दिसणाऱ्या सुखापासून आपल्याला परावृत्त करीत असतो तेव्हा आपण गुरुवचनावर विश्वास ठेवून त्याच्या आज्ञेप्रमाणे वागणे हेच श्रेयस्कर आहे तो जे साधन सांगेल तेच करीत राहावे म्हणजे आपल्याला अंतिम सुखाचा लाभ होईल गुरु आज्ञा करतो म्हणजे काय करतो तर आपले मन जिथे गुंतले असेल तिथून त्याला काढण्याचा तो प्रयत्न करतो भगवंत भक्ताची संकटे नाहीशी करतो म्हणजे त्याची प्रापंचिक संकटे दूर करतो असे नाही ती काय सहज दूर करता येतात पण भक्ताला समाधानात ठेवून संकटे सहन करण्याची शक्ती भगवंत देतो भक्ताला तो नेहमी स्मरणात ठेवतो असे भक्तच संतपदाला पोहोचतात एखाद्या विद्वान माणसाची विद्वत्ता ओळखायला आपण कुठेतरी विद्वान झाले पाहिजे त्याचप्रमाणे संत ओळखायला संतांच्या ठिकाणी असणारा गुण थोडा तरी आपल्या ठिकाणी असला पाहिजे संतांचा मुख्य गुण म्हणजे ते भक्तीला चिकटलेले असतात सत्पुरुषांचे बाहेरून वागण्याचे प्रकार त्या त्या देशकालावनाप्रमाणे निरनिराळे असतात पण आतले भगवंताचे प्रेम मात्र सर्वांचे एकच असते आजचे बोधवचन प्रापंचिक जन विषयप्राप्तीसाठी झटतात पण विषय मागूनही जो देत नाही त्यापासून परावृत्त करतो तो संत जानकी जीवन स्मरण जय जय राम श्री राम समर्थ